आई कशी आहे गड्या? आ सागरजीच्या समोर चांगल्या वागते आणि सागरजी गेल्याबरोबर त्याचं तनपन तनपन चालूच होऊन जाते. माई साडी फाडून टाकली. हा, साडी टाकली होती बाहेर वाळून, तर साडी फाडून टाकली. मी म्हटलं, काहून साडी फाडली? तर मला म्हणते, अटकली असन. आणि मी स्वतःच पाहिली साडी ब्लेडनं कातरतानी. माझ्यासोबत अशा काहून करून राहिल्या घ्या? आ, यायनंच बोलावलं मला इथंसा. आ सागरजीले न मले यायनंच बोलावलं आणि हेच आता अशा वागून राहिल्या. काही समजून नाही राहिलं याच्या मनात का आहे ना का नाही आहे तर. हा, काहीच समजून नाही राहिलं मले. कायची बसली आहे बा इथं वा? हा, बाहेरच निघून नाही राहिली त्या रूमच्या. हा, जा ना, कपडे गिपडे काढून घे न ते आबाई गिबाई आला ना बाहेर. जा ना, थोडंसं झाडून टाक अंगण गिंगण. हा, का ते मीच करू आता? तुला काय नेटच लागते का घरातल्या घरात, घरातल्या घरात? थोडीशी बाहेर झाडून नाही टाकत, कपडे टाकलेले आहे वाळू, ते आणत नाही. आणतो ना, आणतो, आणतो, आणतो ना, थांबा, आणतो थोड्या वेळानं. आभाळ आलंय का? नाही तर काय, आलं नाही तर काय आभाळ. माय बाई, सागर आला वाटते, सागर. बाई राणी, जा ना मग, कपडे गिपडे घेऊन ये ना. हा, जा लवकर, जा घेऊन ये कपडे गिपडे आणि झाडून मी टाकतो थोडंसं. जा, माझ्या टोंगळ्यालाही दुखून राहिला व राणी. हा, पण जाऊ दे, झाडून मी टाकतो, पण तू कपडे गिपडे घेऊन ये जा. आताच तर या रागात बोलत होत्या आणि तोंड येणं वाकडं करू करू माझ्यासोबत बोलून राहिला होता. आणि आता काय झालं यायले लगेच प्रेमानं बोलून राहिले आणि बाई राणी गिनी म्हणून राहिल्या. काय झालं बाप्पा? जा ना, उठ ना, जाय जाय, कपडे काढून घेऊन ये वरून, नाही तर मीनच काढून आणले असते हो. मायवाले पण टोंगळ्या दुखते ना वरतून, म्हणून झाडून टाकतो मी. जाय, दुखू दे माय टोंगळ्या दुखला तर मी झाडून टाकतो अंगण, तू लगेच कपडेच घेऊन ये बिचारे, जाय. असं सागरजी आले म्हणून होय वाटते, म्हणून होय का यायचं असं चालू आहे? बापा बापा, लयच ह्यावाल्या चालाक आहे बाई सागरची आई.
आई, अय आई, तू काहून झाडून टाकशील मग? हाय ना राणी झाडाले, झाडते ना राणीकडून, काही एवढंही नाही होईन झाडणं.
आला का रे सागर? कधी आला रे तू सागर? मला तर माहितही नाही पडलं बापा तू आला तर. आ, थांब, चाय घे मांडतो.
नाही नाही, राहू दे, झाडू दे, राणी झाडते आणि कपडे ते सांगते. लहान लहान कामं नाही ना होणार का तिच्याकडून? राणी, तू कैची बसून आहे वा? हा, नुसती बसूनच आहे, आई कामं करून राहिली, तुला समजत नाही का? हा, जा ना, ते कपडे घेऊन ये ना वरून आणि ते अंगण झाडून टाक आणि थोडंसं चाय मांड आमच्यासाठी. हा, का ते नाही होत? नुसती बसूनच्या बसूनच दिसू राहिली मला आलो तेव्हापासूनच.
राहू दे ना मा, बसू दे ना तिले, बसली तर काय झालं? बसली तर बसू दे, बसू दे, मी करतो ना, मी करतो, चाय मांडतो ना, अंगणही झाडतो. जाय, कपडे घेऊन ये हो राणी तू, मी करतो, जा.
नाही नाही, असं कसं? जाय तू बस. तू काही आताही म्हातारपणीच कामं करतो का? एवढं लहानाचं मोठं केलं आम्हाला तिघा तिघाले. करते ना ते बाजी जेवण आहे ते काही आताच हे झाली का? जाय जाय बरं राणी, जाय बरं, पटपट कर बरं, जाय. आणि तू जाय बरं सोफ्यावर जाऊन बस, करते ते चाय घे.
बरं बापा, बरं. आता जमलं बाई, आता जमलं, आता जमलं यायचं, आता लागते अजून भांडण.
राणी, तुला एवढी अक्कल नाही का हो? आ, तुला असं वाटलं मला तुला समजदार असं. तैची बसून आहे, मी किती वेळ म्हणून राहिली, जाय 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 जाय. तू माझ्या शब्दाचा मानही नाही ठेवला आईच्या समोर तर. तू तर तैच बसून आहे, बसूनच आहे तैची. हा, बसून हुर्राव हुर्राव माझ्याकडे पाहून राहिली. काय झालं? हा?
काही नाही झालं. माई साडी फाडली आईनं.
ब्लेडनं, ते मला दिसलं तर मी तेच बोलली त्याले, तर ते म्हणते मी नाही फाडली आ साडी म्हणते, आणि मी स्वतःच पाहिलं डोळ्यानं साडी फाडतानी.
तू काय मॅड गीट झाली का हो राणी थोडीशी? हा, पागल गिगल झाली का? माई आई ब्लेडनं काऊन साडी फाडन तुझी वाली? ते काय मेंटल गिंटल झाली का? पडली गिडली का डोक्यावरती वाली? हा, काही खरं वाटन अशा तर गोष्टी बोल. तू आजकाल खोटी बोलायला शिकून राहिली पण आहे ना? हा, तुला राहायचं नाही आहे का इथं माझ्या घरी? ते सांग सरळ सरळ लागेस.
कसं सांगू का आता यायले? हा, यायची आई यायले वेगळंच दाखवते. मला समजून नाही राहिलं काय करावं कसं करावं म्हणून. यायले मायाच वालं खोटं वाटते सगळं. आता कसं करावं गड्या? हा, कसं करावं? खरंच तर आहे, कोणाला यकीन बी नाही येणार. खरंच ब्लेडनं साडी फाडली म्हणून यायले कसं काय यकीन येणार? पण मी ना फाडताना पाहिली जोयानं मायावाल्या, हे खोटेच समजून राहिले.
उठशील आता? चाय घे मांडशील का? ते झाडून टाक, जा कपडे गिपडे घेऊन ये ठेवाले. मायचा टोंगे दुखते म्हणून नाही चालली ते वरतं. हा, तू फरची पुसता पुसताच तर पडली वाटते ना ते. जा ना मग आता, जाय पटकन, जाय बरं. अजून ते बोंबलन मग आई, आणि मग तिच्या समोर मी तुला काही म्हणू शकणार नाही मग. हा, आता तुझीच गलती आहे सारी तर. हा, तू बयाडासारखी बोलून राहिली माय ना ब्लेडनं कोणी हसन त्यावर. जा राणी पटकन जाय बरं, कर बरं चाय मांड, मला थोडंसं थकल्यासारखं लागून राहिलं, जाय बरं पटकन.
हो, मांडतो, चाय मांडतो, अंगणही झाडतो आणि कपडे आणतो. सामान ते याच्यात आहे ना आणता? हा, हो, डब्बा गिब्बा फडकं गिडकं आहे ना ते याच्यात मायवाला? हो आहे ना कौसुबाई, हाय हाय, टाकला आहे ना तुम्ही, हाय माझ्याजवळ. काहीच फिरून राहिलो आपण व. हा, कोणतं वावर होय ना कोणतं नाही तर कोणत्या वावरात गेले ह्या तर मागून आलो आपण आणि त्या समोर निघून गेल्या बाई. हा, आपल्या निर्मलाबाई गी. आणि कोणतं वावर होय ना कोणतं नाही का, मार भटकून राहिलो इकडलं तिकडलं. आता हे खासर होतं म्हणून बरं झालं, खासरात आलो तरी.
अन काकू, मी तर पहिली वेळेस आली जी मुंगाच्या शेंगा म्हणलं तर. हा, मुंगाच्या शेंगा, मुंगाच्या शेंगा करी मला लय आवडते, माझ्या लेकराला आवडते. चला म्हटलं तोडाले, तेवढ्याच घरी थोडशा व्हावं म्हटलं, रोजही होते म्हणलं. हा, तर दिसूनही नाही राहिलं जी. हा, कोणतं वावर आहे ना कोणतं नाही तर.
अहो इकडंच म्हणे मा, याच्या वावराकडं, अवधूताच्या वावराकडं म्हणे बाई, अवधूताच्या वावराकडं ये जा म्हणे. हा निर्मलाबाई, मी म्हणलं हो आता थोडासा उशीर झाला, तुम्ही, मी तर थांबली होती झाडाजवळ, तुम्हालाच उशीर झाला दोघी जणीले, आणता नाही तुम्हाला. त्या होय का हो? हा ते पाय, ते साडी दिसून राहिली निर्मलाबाईची, होय का हो ते? हो वाटून तर राहिली हो तेच होय बा म्हणून, वाटून तर राहिली निर्मलाच होय म्हणून. निर्मलाबाई तशी ओळखूच येते. हा हो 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 हो, पाय बरं हो आणता, दिसून नाही राहिलं मला बरोबर, पण मला वाटते बाई तेच होय म्हणून.
आजी काकू, थ्याच होय बाया, थ्याच होय, चला चला लवकर. ह्या इथून रस्ता आहे, हे बाय, हे बाय, इथून दूर आहे ना, त्या तिथून रस्ता आहे, थ्याच होय बाया, चला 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 लवकर लवकर. तोडू नाही राहिले तरी चला, त्या लागले तरी तोडाले, चला चला लवकर.
हो बाई त्याच होय, चला चला, आपल्या इकडल्या बाया ओळखूस येते, चला पटपट. थांब बाई, मध्ये इकडं थोडंसं चुलेगी जाऊ दे, मग जातो यायच्या मागून, चुलेगी जातो बा पहिले.
कुठं बसू बाई, काही समजून नाही राहिले. इकडं माणसं आहे इकडल्या साईडले, जाऊ दे, नाही तर समोर जातो मग तिकडं बशीन, नाही तर इकडं माणसंही दिसून राहिले, तिकडंच बसतो धुऱ्याकडं तिकडं थोडंसं आडपं. चाल बापा. थांबा व, थांबा बिचारे, आली आली मी व. ये ना तर पटापट ये बापा, मायावाला फडकं गिडकं डब्बा तुझ्याच याच्यात आहे, मला थांबाच लागन तसंही बी तू येतपर्यंत. ये लवकर लवकर आणता. आली आली. माय एवढं चांगलं घर बाई, किती चांगलं घर आहे बाई माय. हा मातीचं असो कायचंही असो, कौलाचं असो का कायचंही असो बाई, माय घर एवढं चांगलं घर आता जाते बाई हे धरणात घर. आ ह्याच गावातून जायचं होतं धरण. एवढं चांगलं लहानसं गाव होतं माय, किती मस्त गाव होतं बाई हे वालं. आ हे आंब्याचं झाड मस्त. आता नवीन ठिकाणी काय गमन बाई तिथं, अन काय नाही ना काही समजत नाही बाई मले. अन असं झाड नाही न ते. आता हिची सवय होती माय, हे लग्न झालं तर ह्याच घरात आलती बाई मी किती दिवसपर्यंत. आ काव्याचा जन्म या घरातच झाला बाई मायावाल्या. जा लागते बाई मला हे गाव सोडून आता. आ अर्धे लोक तर चालले गेले बाई, अर्धेच लोक राहिले आता. धीरे धीरे ते चालले जाईल. आमच्या आता तिकडल्या घरानं काय होते, कुठं घेते कुठं नाही हा माणूस. आ कुठं भाड्यानं घेतो म्हणे, काय घेतो म्हणे, काय माहीत का बाई. ह्या माणसाचंही काही समजत नाही. बहिणीच्या इकडं बहिणीच्या इकडं करे. पण मला तर लडच येऊन राहिला बाई एवढ्या चांगल्या माया घराले. लहानसं गोकुळ घर मस्त मंदिरासारखं सजवलं मी ना त्याले. हा सोडून जावं लागते आता. एवढं एकटंही राहिलं तरी गमे माणसाले, एवढं काही वाटे नाही. हा कसं करावं आता. या झाडाची सावली किती मस्त मस्त वाटत होतं बाई इथं.
दया, अय दया, कायचा विचार करून राहिली व? चालत नाही का हो? हो, बाईच्या घरी जायचं होतं ना, चाल ना वा. अय दया, झालीच नाही का तुझी तयारी? एकटीच बसली अशी.
काही नाही जी, या घराचा विचार करून राहिली. एवढं साजरं घर म्हटलं मायवाला, आता या धरणात चाललं जाते. किती काही म्हणलं तरी गमे नाही या गावात. लहानसं होतं पण किती चांगलं गाव होतं आपलं हे.
मग आता काय करतो, त्याला इलाज आहे का? चाल बरं लवकर लवकर चाल बरं, कर बरं तयारी. हा तुझी तयारी व्हायची आहे का? हा सिटीत जाऊ म्हटलं आणि तिकडून बाईच्या इकडं जाऊ म्हटलं, थोडंसं येऊ म्हटलं रोशनीले भेटून. हा आता तिले डिलिव्हरीचं काय आहे काय नाही तिचं वाला येऊ ना, चाल ना, पाहून येऊ ना थोडंसं, चाल ना. काव्या तर तिची आज तर शाळेत गेलीच नाही.
माई तयारी लय वेळची झाली आहे जी. तुम्ही दोघं बापले कसे यायचे होते, कुठं गेलते न कुठं नाही?
अहो, कुठं नाही गेलतो, त्या लालाकडे गेलतो मी, लालाकडे झाले. चल झालं मायावाला, चाल चाल बरं. थोडीसे ते भुईमुंगाच्या शेंगा गिंगा आहे म्हणते ते वाली, येऊ ना संध्याकाळपर्यंत घरी येऊन जाऊ. चल चल बरं पटकन.
थांबा, दरवाजा गेला होता बाईसाठी पाण्याची बॉटल घ्यायची आहे एक भरून, रस्त्यानं लागत नाही का? चिप्सचं पाकिट नाही घेऊन देशील कायले आता चिप्सचे पॉकेट पाहिजे तुले? जेवली ना तू? जेवली ना, मग चिप्सचे पॉकेट कायले पाहिजे? चल चुपचाप. आणि तिथं आकाच्या घरी काही मागायचं गिंगाचं नाही आत्याले. हा, चंदा आत्याला काही मागायचं गिंगाचं नाही.
काय हो तू बी दया, चाल बर लवकर.
बापरे, किती मस्त रांगोळी काढली. बापा बापा, कोण काढली ही रांगोळी? रांगोळी होय ना ते, लांगोळी म्हणतो तर. अजूनही काही काही शब्द तू तोतडेच बोलता आहे ना पिंट्या? आणि म्हणते अभ्यासात मी लय हुशार आहे, लय हुशार आहे. काय तो हुशार तर. मायनं काढली ती रांगोळी, छान काढली मायनं रांगोळी. अय रुद्र, तू बी खोटं बोलतो का? मायनं काढली होय ना सकाळी सकाळी? मीच तर आलती मायसोबत काढाले रांगोळी. मग खोटारड्या, खोटा बोलतो तर. चांगलीच नाही काढली ती आईनं रांगोळी, मग नाही काढली चांगली. माकोड्या, एकच दिन त्या गालपटीत ठेवून चांगली नाही काढली म्हणतो. आताच म्हणे चांगली काढली म्हणे, आणि आताच म्हणतो चांगली नाही काढली. दे बरं, कशी देतो तर ते झिपटे, ते अरे केस सोडीन मी. हा शेंडी. तुम्ही काय बी नुसते भांडतच राहता. हा, मी गावाला जायच्या पहिले भांडतच होते, आता गावावरून आलो तरी भांडतच राहता. चांगली राहत जा ना, कोणाही काढू रांगोळी. चांगली आहे ना पण रांगोळी? तूच तर म्हणे पिंट्या चांगली आहे म्हणून. मला वाटलं ते आईनं काढली म्हणून म्हणलं. नाही, माझ्या मम्मीनं नाही काढली, हिच्याच मम्मीनं काढली. मी खोटं बोललो. थांब, मी मोडूनच टाकतो रांगोळी. दाखव बरं, दाखव बरं तू मोडून. हा, तू ना तुले का नाही एकच मारतो मी चांगली दिशू. हा, आणि मायले नाव सांगतो तुला. रांगोळी इंगोळी मोडली ना मायने, किती वेळ लागला रांगोळी काढायला इथं. मोडून दाखव बरं, त्या पायच मोडून टाकतो मी. ए, पिंकी, जाऊ दे, मारू नको. आणि तिच्या तू कायले मोडतली तिची वाली रांगोळी? हा, तिच्या आईनं काढलेली. देव तुले श्राप देन ना, गणपती बाप्पा श्राप देन ना मग तुले. असं नको मोडू रांगोळी गणपती बाप्पा जवळची. हो ना तर काय. काय काय म्हणते रुद्र, श्राप देईन म्हणते, आणि तरी पण मोडतं काय रे तू पिंट्या? तुले पाय मग मी मारतोच आता चांगली.
अमाय बाई, गणपती गिणपती तर मस्त बसवला बाई याईनं तर. हा, मस्त डेकोरेट केलं. बापा बापा.
पिंकी, पिंकी, मी आली. पिंकी, आली मी. पिंकी. काव्या आली, काव्या आली, काव्या. काव्या, ये, ये खेळायला आमच्यासोबत, ये, आम्ही खेळून राहिलो. काव्या गावावरून आली. ये काव्या. कोण होय हो पिंकी हे पोरगी? हे पोरगी कोण होय हो? माई मैत्रीण होय ते. हा, मस्त मैत्रीण आहे. किती मस्त मैत्रीण आहे माईवाली. हे काव्या मला चॉकलेट देते, तिचे बाबा मला कुरकुरे देते. मस्त मैत्रीण आहे माईवाली. ये काव्या, आपण खेळू इथं. गणपती बसला मस्त, आम्ही इथंच खेळत असतो. काव्या, पिंट्या, मी, रुद्र. आता तू आली. आई, मी खेळू का हो याच्यासोबत? आई, आई, खेळू का हो मी? मग येईन ना मी घरी. आई, खेळतो ना मी याच्यासोबत.
खेळ बापा, खेळतो तर खेळ खेळ. माहित आहे ना तुले आत्याचं घर कुठं आहे तर? पिंकीले आणजो बरोबर पिंकी.
हो काकू, हो, मी आणून देईन, आणून देईन ना काकू. काव्याले आणून देईन, मी आणून देईन. खेळणं झालं आमचं का मग आणून देईन. खेळू दे ना काकू थोडंसं.
अरे बापरे, काव्याच्या मैत्रिणी आता इथंच खेळणं चालू आहे. गणपती गिणपती तर मस्त सजावट केली बाप्पा. हा हा, इथं खेळतो का बाई काव्या आता तू?
हो बाबा, मी इथं खेळतो ना याच्यासोबत. मग येईन ना आत्याच्या घरी मी. मला तर माहित आहे घर. आई बी तेच म्हणून राहिली.
खेळ ना, खेळ खेळ, काही नाही होत, काही नाही होत. तू गावातच आहे काय, गावाच्या बाहेर थोडी आहे हरवशील. खेळ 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 खेळ, मी येतो मग नंतर तुला घ्यायले, खेळ.
चला बाईच्या घरी.
बाई बरोबर खेळ मा, मार मदर नको करू कोणाले, हा मारू नका रे एकमेकाले. आणि मी येतो मग नंतर तुले घ्यायले, हा.
हो बाबा, हो.
आम्हाला कोणाची पोरगी होय होय? हा पिंकी, कोणाची पोरगी होय होय? आणली आपल्या घरी बापा, बापा, मस्त पोरगी आहे होय. हा, कोणाची होय बापा ही पोरगी?
आजी, माझी मैत्रीण आहे. गावाला राहते तिच्यावाल्या ठेवाली. तिच्या घरी तिकडं गावाला राहते. आता आपल्या घरी काही दिवसानं आपल्या गावात येणार आहे ते. आता आपल्या घरी आली खेळासाठी. मग माई मैत्रीण होते, मस्त मैत्रीण आहे माईवाली. चॉकलेट देते, मला एक पेन्सिल दिली होती, मग बुक दिलं होतं तिनं, गावावरून आणलं होतं माझ्यासाठी गिफ्ट, गिफ्ट आणलं होतं तिनं.
बापा बापा, गिफ्ट आणलं होतं का? बापा रे बापा, हे पोरगी तर काही बोलतच नाही बा. काय नाव आहे बाई तुझं? ए बाई, बाई, काय नाव आहे बाई? ओ बाई, बसवा बसवा बाई, ये.
आजी, माझं नाव काव्या आहे, काव्या. मी का नाही माझ्या गावले राहतो, माझ्या गावले राहतो मी. आता मग इथं आत्याच्या घरी आली मी, चंदा आत्याच्या घरी.
हा बाई, बाई, चंदाची भाशी होय का तू? हो, चंदाची भाशी होय? हा, चंदाच्या भावाची पोरगी होय का तू? हो. ए बाई, काय नाव आहे सांगितलं का बापा? कावा, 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 ए कावा.
माझ्या आजीले का नाही येतच नाही ते नाव लवकर. कावा कावाच म्हणते तुले. हा, माझ्या आजीले येतच नाही. आजी, कावा नाही होय. काव्या होय, काव्या, काव्या.
हा का बापा, कावा, कावा, कावा. मला येतच नाही हो बापा, कावा, कावा.
हट बापा, आजीला किती वेळ सांगा, आजीला येतच नाही. हा, जाऊ दे, जाऊ दे आजी, जाऊ दे. आणि तुला जे येते तेच म्हणत जा. मग आजी, 5 रुपये दे ना मग, आम्ही चॉकलेट खाऊन येतो. दे ना, आपल्या घरी आली न ते चॉकलेट खाऊन देतो ना. तिला चॉकलेट देतो. तिच्या घरी गेली म्हणजे मला बी चॉकलेट देते ते. आजी, 5 रुपये दे ना, दे ना, आम्ही दुकानात जातो ना, कुरकुरे घेतो. आ आजी.
<laughs> 5 रुपयाचा कुरकुरा दोघं जण खाऊन खाऊ तुम्ही. थांबा बापा, थांबा. पिशवी तिथं आहे हो बाई पलंगावर, 10ची नोट आहे बाई त्याच्यात. हा, घेऊन घे जा. 5-5 रुपयाच्या खुलकुला घेऊन घ्या तुम्ही दोघे जणी. हा, खुलकुले घेऊन घ्या 5-5 रुपयाचे.
नाही आजी, नाही पाहिजे. माझे बाबा म्हणते दुसऱ्या जवळचे पैसे नाही घ्यायचे म्हणते, नाही घ्यायचे म्हणते माझे बाबा. नाही पाहिजे आजी, पैसे, पैसे नाही पाहिजे.
आमाय बाई, किती साधी पोरगी आहे बाई हे, किती समजदार पोरगी आहे बाई. हा, पैसे नाही पाहिजे म्हणते. आणि आमच्या इकडली गोली पा, गोली नुसती दिवसभर मायावाल्या पिशवीचा हात टाकत राहते. हा, आजी 2 रुपये दे, 3 रुपये दे, 4 रुपये दे, हा करतच राहते बाई मायवाली नात. हा, आणि ही पोरगी म्हणते पैसे नाही पाहिजे म्हणते आजी. किती चांगली बाई पोरगी आहे बाई हे. हा.
का वेचून काही नाही म्हणलं नाही पाहिजे म्हणून. हा, आपण मस्त चिप्स खाल्ले असते, चिप्स. माय बाबा म्हणते दुसऱ्या जवळचे पैसे असे घ्यायचे नाही म्हणते. माय बाबा म्हणते, मग मी कसे घेऊ? मग माय बाबाला माहित पडलं तर माय बाबा मला बोलन.
अहो बाई, त्या बाबाला मी सांगून देईन. माझ्याकडून तू कुरकुरे खाय, चिप्स खाय, देतो मा. थांबा, दोघीले 5-5 रुपये देतो. हा, खाऊन घ्या, काही नाही बोलत त्या बाप. मी सांगून देईन त्या बापाले. हा, मोठी चांगली पोरगी आहे व शायनी बाई. हा, पाहिजे नाही म्हणते हो पैसे. थांबा, देतो 10ची नोट. पिंके, इले 5 रुपयाचं घेऊन देतो काही आणि तू बी 5 रुपयाचं काही घेऊन घेतो. हा, हा, माझ्याजवळ थांबा, 10ची नोट, 10ची नोट आणून देतो. 10च्या कलदार आहे, कलदार.
हा, हा आजी, हा. आजी, मी आणून देऊ का ते पिशवी? ते आणून देऊ का मी पिशवी?
नाही, नाही, राहू दे, राहू दे, मी आणतो. हा, मी आणतो, तू नको आणू, तू खेळ हिच्यासोबत. मी आणतो 10च्या कलदार त्याच्यातला, थांब.
आण मग पटकन, दुकान बंद होऊन जाईल ना नाही तर. आण मग पटकन आण ना आजी.
काय बाई या पोरीला घाई दुनियाभराची. थांब बाई, थांब, खेळा वर इथं आणि एक बसा, मी आणतो.